नमस्कार मित्रांनो, आपण एका अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावर चर्चा करणार आहोत. इराण आणि इस्रायलमध्ये जे काही कॉन्फ्लिक्ट, संघर्ष चालू आहे, मी त्याला युद्ध म्हणणार नाही. हा संघर्ष चालू होता बारा दिवस आणि सध्या सीज फायर झालेला आहे. त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा जर आपण करायची म्हणले तर बेसिकली जे काही न्यूजपेपर्समधून किंवा चॅनल्स किंवा मीडियावरून जो आपल्याला माहिती मिळते ती टिपिकली बायस्ड असते. फॉर एक्झाम्पल, मी जेव्हा कोणत्याही न्यूजबद्दल वाचतो किंवा माहिती घेण्याचा प्रयत्न करतो, जर ती आंतरराष्ट्रीय असेल तर तुम्ही कमीत कमी चार वेबसाईट्स किंवा न्यूज चॅनल्स पाहिले पाहिजेत किंवा वर्तमानपत्र पाहि पाहिले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, इराण इस्रायल जर इश्यू असेल तर मला अल जझीरा बघावं लागेल, आर टी बघावं लागेल, Russian Times, Al Jazeera channel, C N N आणि B B C. C N A जो आहे चॅनल सिंगापूरचा तो बघायला मिळालं होतं. कारण या प्रत्येक राज्य जे आहे किंवा राष्ट्र जे आहे, Al Jazeera Qatar, B B C London, England, C N N America, असे हे जे यांचे जे आर टी रशिया यांचे जे व्ह्यू पॉईंट्स आहेत त्याच्यावर आपल्याला बऱ्याच गोष्टी बघायला मिळतात आणि त्या प्रत्येक गोष्टीमागे त्यांचा दृष्टिकोन बघायला मिळतो आपल्याला. त्यामुळे बऱ्याच वेळा एखादी घटना जर आपल्यासमोर दाखवली जात असेल तर त्या घटनेची सत्यता पण आपल्याला जाणून घेता येते. मी पडताळून पडत पडताळून पाहता येते असं म्हणणार नाही, पण जाणून तरी घेता येते की नक्की काय चाललं असावं. कारण ह्या चार ज्या संस्था आहेत, मी उदाहरण देतोय म्हणून, चार ज्या संस्था आहेत त्या प्रत्येकाचा या प्रस प्रसंगाकडे किंवा घटनेकडे किंवा ते काही जे काही चालू असेल स्थित्यंतर त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्यांचा एजेंडा वेगळा असतो, ऑब्जेक्टिव्ह वेगळा असतो, ऑडियन्स वेगळा आहे, कंटेंट वेगळा आहे, डिलिव्हरी वेगळी आहे. त्यामुळे इस्रायल आणि इराणकडे बघताना आपण जर एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून पाहिला, त्रयस्थ का अजून आपल्यापर्यंत त्याची धग पोचलेली नाही आहे किंवा पोचायला थोडा वेळ लागेल आणि त्यापर्यंत आपण डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट नाही आहे म्हणून त्रयस्थ म्हणायचं. अल्टिमेटली ग्लोबल विलेजमध्ये असल्यामुळे ग्लोकल ग्लोबल जे इश्यू असतात त्याचे लोकल प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करायला मिळतातच. फॉर एक्झाम्पल, जर अमेरिका आणि इराणमध्ये युद्ध पेटलं, संघर्ष पेटला आणि जर होर्मुझचं कॅनल बंद झाला, होर्मुझ स्ट्रेट पास, तर आपले आपल्याकडचे तेलाचे दर शंभर टक्के लगेच वाढतील. त्याचबरोबर अमेरिकेमध्ये जर ह्या तणावामुळे टेक्नॉलॉजी किंवा इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये जी इन्व्हेस्टमेंट असते त्याच्यावर जर लिमिटेशन आलं किंवा इन्स्टॅबिलिटी निर्माण झाली, राजकीय असेल किंवा सामाजिक असेल किंवा औद्योगिक असेल, तर ऑब्व्हियसली त्याचे परिणाम आपल्याकडे बघायला मिळणार आहेत. कारण आपली I T industry जी आहे ती बऱ्यापैकी अमेरिकेवर अवलंबून आहे, त्यानंतर युरोप. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यामागचे आजचा व्हिडिओचा मूळ उद्देश असा आहे की बेसिकली आपण करिअरवर चर्चा करत असताना करिअरशी निगडीत सगळ्या गोष्टी आपण कव्हर करतोच, पण हे ज्या ह्या ज्या आपल्या आजूबाजूला घटना घडणाऱ्या गोष्टी असतात सभोवतालच्या, सिच्युएशनल अवेअरनेस अतिशय महत्त्वाचा असतो. कारण सध्याच्या काळामध्ये आपण कोणत्याही ठिकाणी काही जॉब करत असलो तरी त्याचे लागेबांधे, त्याचे चेन रिॲक्शन, त्याचे कनेक्शन्स ऑब्व्हियसली इंटरनॅशनल लेवलवर जातात आणि तिकडे ज्या घटना घडतात त्याचे परिणाम आपल्याकडे यायला वेळ लागत असला तरी पण ते आपल्याकडे होतात. त्यामुळे सिच्युएशनल अवेअरनेस अतिशय महत्त्वाची आहे, कारण परिस्थिती याच्यापुढे ग्लोकल ग्लोबल विलेजमध्ये आपण राहत असल्यामुळे जो काही फिजिकल बॅरियर होता, डिस्टन्स लिमिटेशन होता आधी, तसं आता राहिलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलं अमेरिकन बॉम्बर अमेरिकेमधून निघून इराणवर अटॅक करून हवेमध्ये फ्युअल रि रिफिल केल्यानंतर परत अमेरिकेला परत गेले. त्यामुळे फिजिकल बाउंड्रीचं लिमिटेशन राहिलेलं नाही आहे. आपल्याला जरी वाटलं असलं की इराण खूप लांब आहे आपल्यापासून, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण हा मला वाटतं खोटा आत्मविश्वास ठरेल असं थोडक्यात परिस्थिती आहे. तसं सर, याच्या मागचे जाणून घेण्याचे मुद्दे, ज्याच्या मागचे जे कॅरेक्टर्स आहेत, याच्यामधले जे पात्र आहेत त्याच्याबद्दल आपण जर जाणून घेतलं तर हे काय चाललं एक्झॅक्टली त्याचा आपल्याला थोडा विचार करता करता येतो. आणि माझं वैयक्तिक मत असं आहे की या सगळ्या गोष्टींची माहिती घेतल्यानंतर आपण स्वतः प्रोसेस करून आपले मतं किंवा आपले विचार आपल्याला मांडता आले पाहिजेत किंवा तयार करता आले पाहिजेत किंवा आपले जे थॉट प्रोसेस आहे ती त्याप्रमाणे दृष्टिकोन त्याप्रमाणे त्याप्रमाणे आपल्याला बदलावं लागेल. कारण जे काही फिडिंग आपल्याला होतंय न्यूज चॅनलकडून किंवा इतर मीडियांकडून, त्याचा डायरेक्ट ॲक्सेप्टन्स न त्याला डायरेक्ट आपण स्वीकार न करता त्या माहितीचा आधार करून त्याचा अनालिसिस जर केला तर खूप इंटरेस्टिंग गोष्टी आपल्यासमोर उभ्या राहतात. फॉर एक्झाम्पल, हे सध्याचे इस्रायल-इराण संघर्ष चालू आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचे कॅरेक्टर्स कोण आहेत, त्याच्यामध्ये स्टेक होल्डर्स कोण आहेत? एकतर Iran first of all, Israel, त्याच्यानंतर अमेरिका, त्याच्यानंतर युरोपियन संघ, त्यानंतर रशिया, त्यानंतर चायना आणि त्यानंतर बाकीचे जे इस्रायलचे आणि इराणचे शेजारी पाजारी आहेत, Jordan, Yemen, Saudi Arabia, Qatar, U A E, Iraq, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा बेसिकली हे एक अतिशय कॉम्प्लेक्स असे सिच्युएशन आहे. पहिल्यापासून जर आपण विचार करायचा प्रयत्न केला, पहिलं को पहिली गोष्ट इस्रायल. इस्रायल माहिती आहे तुम्हाला, ज्यूच्या छळवादानंतर उभा राहिलेला देश आहे. पन्नास सत्तर जवळजवळ सत्तर वर्षापासून तो लढतोय आणि त्यांना नेहमी अस्तित्वाची लढाई लढावी लागते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते सतत ॲग्रेसिव्ह मोडमध्ये असतात. आणि त्यांची जी जे मला माझं ऑब्झर्वेशन असं आहे, पहिली पिढी जी होती एकूण पहिली इन the sense इस्रायलमधली, पण इस्रायल जेव्हा एकोणीसशे पन्नासमध्ये अस्तित्वात आला किंवा त्याच्या आधी थोडाफार, डेट्स आणि तारखांवर जास्त लक्ष देऊ नका, try to understand analogy or logic. ती पिढी थोडी जास्त मॅच्युअर होती. त्यानंतरची पिढी जी आहे त्यांनी आधीचे दुःख पाहिलेलं नाही, त्यामुळे ते जास्त ॲग्रेसिव्ह आहेत आणि त्यांना अमेरिकेकडून सपोर्ट मिळतो. त्यांचा जो इस्रायली लोकांचा जो मेन त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सतत we are in perpetual war with the Arabs, with the neighbours, आणि त्यांची जी लँड आहे ती त्यांना हवी आहे कोणत्या परिस्थितीमध्ये आणि कशा कोणत्या येन केन प्रकारेने. त्यामुळे गाझा किंवा पॅलेस्टाईनवर जे चालू आहेत चालू आहेत हल्ले किंवा जो काही तिकडे संघर्ष त्यांचा वेगळाच चालू आहे, जीवघेणा संघर्ष म्हणता येईल असा, तो ते ते तिकडे चालू असताना इस्रायलचा नेहमी. आणि दुसरी गोष्ट इस्रायलमध्ये इस्रायलचा आपण इस्रायल पात्राबद्दल बोलतोय, या स्टेक होल्डरबद्दल बोलतोय. मिडल ईस्टमध्ये इस्रायलला नॉमि डॉमिनेट करायचं आहे. इस्रायली बिझनेसेस खूप स्ट्रॉंग आहेत, अमेरिकेमध्ये त्यांचा खूप मोठी लॉबी आहे. त्याच्या आधारित प्लस आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित त्यांना इस्रायलमध्ये जरी जिओग्राफी छोटी असली तरी त्यांना पूर्ण पूर्ण मिडल ईस्टवर ताबा मिळवायचा आहे असं म्हणणं, ताबा इन the sense politically किंवा फायनान्शियली असं म्हणता येईल.
त्यामुळे त्याचे जे बाकीचे जे प्लेयर्स आहेत मिडल ईस्टमधले, Saudi Arabia, Qatar, Iraq, Yemen, Jordan, ह्या ह्या ज्या सगळ्यांना त्यांनी अमेरिकेने व्यवस्थित ताब्यात ठेवलेलं आहे. कारण या ठिकाणचे जे राजे महाराजे आहेत त्यांना अमेरिकेने व्यवस्थितपणे स्वतःच्या काब्यात ताब्यात ठेवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना फंडिंग दिलं जातं, त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं. बऱ्याचशा मला वाटतं चौदा ते सोळा अमेरिकी तळ तळ आर्मी किंवा एअरफोर्सचे नेव्हल बेसेस या या क्षेत्रामध्ये आहेत. ऑब्जेक्टिव्ह असा आहे की बेसिकली आपल्याला या या जो रिजन आहे मिडल ईस्ट, जो नैसर्गिक L P G, C N G आणि लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे जे खाणी आहेत किंवा जो साठा आहे तो या देशामध्ये आहे. त्यामुळे त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी अमेरिके अमेरिकेचा अमेरिका स्वतःच्या सैन्यबलाचा वापर करतेच ऑब्व्हियसली, पण त्याचबरोबर इस्रायल जो आहे तो त्यांचा प्रॉक्सी असं म्हणता येईल तिकडे या एरियामध्ये. इस्रायलच्या थ्रू त्यांना तिकडे कंट्रोल ठेवायचा आहे आणि याचा फायदा इस्रायल पण उठवते. हा झाला इस्रायलचा पॉलिटिकल, सोशल, फायनान्शियल आणि जिओग्राफिकल डॉमिनन्सचा पार्ट. याच्यामुळे त्यांना इराण हा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा शत्रू वाटतो, कारण इराणकडे आत्तापर्यंत न्यूक्लिअर कॅपेबिलिटी नाही आहे. आणि न्यूक्लिअर कॅपेबिलिटी आल्यानंतर जे न्यूक्लिअर आर्म्ड नेशन्स आहेत ते एकमेकांना धमक्या देऊ शकत नाहीत किंवा प्रेशराईज करू शकत नाहीत किंवा अननेसेसरी मॅन्युप्युलेट करू शकत नाहीत. कारण जो न्यूक्लिअर जो एकदा एकदा जर न्यूक्लिअर बॉम्ब प्रक्षेपित झाला तर त्याला कंट्रोल करणं किंवा त्याला नाका नाकाम करणं अतिशय जिकिरीचं काम आहे, ते होतच नाही शक्यतो. कारण न्यूक्लिअर बॉम्ब तुम्ही आकाशामध्ये गेल्यानंतर जरी तो त्याला नाकार केला नाकाम केला तरी पण त्याचा स्फोट जो आहे तो जमिनीवर न होता जर आकाशात झाला तर त्याची व्याप्ती, त्याचा परिणाम खूप मोठ्या परा विभागावर होऊ शकतो. त्यामुळे हे इस्रा इराणने न्यूक्लिअर कॅपेबिलिटीज साध्य करू नयेत यासाठी हा सगळा लढा वरवरचं कारण हे दिलं जातंय. दुसरं कारण ऑब्व्हियसली जर हिडन एजेंडा ऑब्व्हियसली is इराणला एवढं मोठं होऊ द्यायचं नाही जेणेकरून तो मिडल ईस्टचा नेता होईल किंवा अरब लोकांचा किंवा मुसलमान जे मुस्लिम राज्य आहे त्यांचा नेता होईल. त्यांच्यामध्ये पण शिया आणि सुन्नी हे जे वा वॉर चालू आहेत, सौदी अरेबिया आणि इराण हे वेगवेगळ्या पंथाचे मुस्लिम असल्यामुळे त्याचा पण फायदा इस्रायल आणि अमेरिका घेण्याचा प्रयत्न करत असते. सो स्टेटेड ऑब्जेक्टिव्ह जे म्हणतात, स्टेटेड ऑब्जेक्टिव्ह काय होता या संघर्षाचा? इस्रायलने हल्ला करण्यामागचं कारण असं होतं की न्यूक्लिअर इराणची न्यूक्लिअर जी कॅपेबिलिटी कॅपॅसिटी कॅपेबिलिटी किंवा प्रोजेक्ट आहे त्यांनी युरेनियम एनरिचमेंट नाईन्टी पर्सेंटपर्यंत करू नये, जेणेकरून त्याचं वेपनाइज त्या एनरिच युरेनियमचं वेपनाइज फॉर्म म्हणजे ॲटम बॉम्ब तयार त्यांना तयार करता येऊ नये, हा त्यांचा मूळ हेतू आहे असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर इस्रायलला त्यांना एकटं पण पाडायचं आहे. इस्रायलला फायनान्शियली, पॉलिटिकली, सोशली, जिओग्राफिकली एकटं पाडण्याच्यासाठी हा दाव होता. आणि त्यांचा त्यांना बेसिकली असं वाटत होतं की आपण जर इस्रायलला पहिला हल्ला जो झाला तो हल्ला केल्यानंतर इस्रायल शरण येईल किंवा इस्रायलमध्ये जी खोमेनी यांची जी रा सत्ता आहे गेली बरीच वर्ष, तीस चाळीस वर्ष, ती अस्तित्वात गेली, कारण इराणी इराणी जनता त्यांच्या विरोधात उठाव उठाव करेल असा इस्रायलचा होरा होता, असं त्यांचं प्लॅनिंग होतं. परंतु तसं काय झालेलं नाही. याच्यामागची कारणं काय असू शकतात? कल्चरल असतील, सोशल असतील, अपब्रिंगिंग असेल, आपले रिलिजियस थॉट्स असतील याच्यामध्ये. त्यामुळे इस्रायल इराणी लोकांना जेव्हा असं वाटलं की आपल्यावर हल्ला होतोय, त्यामुळे ते एकजूट होऊन आपल्या नेत्याच्या समर्थनार्थ उभे राहिले. हे इस्रायलला अपेक्षित नव्हतं. तर इस्रायलचा महिला पहिला मुद्दा होता की त्यांनी युरेनियम एनरिचमेंट करू नये, त्यांचे न्यूक्लिअर प्रोजेक्ट जे आहेत ते बंद करावेत, तोडून टाकावेत, ऑब्लिटरेट करावेत, विध्वंस करावा त्यांचा असं. आणि त्याचबरोबर जो खनिज अमेरिकेचा याच्यामधला हिडन एजेंडा असा आहे की जर समजा राज रेजिम चेंज झाला इराणमध्ये, तो ऑब्व्हियसली स्टेटेड ऑब्जेक्टिव्हच आहे. रेजिम चेंज झाल्यानंतर जो नवीन येईल शाह किंवा जो कोणी अमेरिका बसवेल पपेट, त्याच्या आधारे इराकमध्ये जसं आता चोरी चोरी म्हणता येणार नाही, इराकमधून जे काही संसाधनं त्यांचे जे पेट्रोल असेल किंवा इतर खनिज असतील, तसेच त्यांचं जसं अमेरिका वापर करते, यूज करते, एक्सप्लॉइट करते, मॅनिप्युलेट करते, त्याचप्रकारे इराणमध्ये पण करता आलं असतं. कारण इराणमध्ये हे खनिज तेलाबरोबरच रेअर अर्थ मेटल जे आहेत, जे सध्याच्या सिलि सिलिकॉन इंडस्ट्रीमध्ये, I T इंडस्ट्रीमध्ये, टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये, मिलिटरी इंडस्ट्रीमध्ये, मिलिटरी कॉम्प्लेक्समध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालतात, लागतात. लिथियम असेल, युरेनियम असेल, अशा सगळी. तर त्याच्यामध्ये मँगनीज, कोबाल्ट या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं इराणमध्ये चांगला साठा आहे. त्यामुळे इराणवर इराणवर प्रॉक्सीच्या थ्रू राज्य करणं इराकसारखं असा एक ऑब्जेक्टिव्ह त्यांचा होता. पण एकंदरीत जी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे तुम्हाला पाहिलं तुम्ही दिसलं तुम्हाला पाहि पाहिलं तुम्ही पाहिलं की परिस्थिती कशी बदलली. कारण इस्रायल आणि अमेरिकेचा जरी हा हेतू असला तरी ऑब्व्हियसली हे दोन स्टेक होल्डर असले, याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची, आपण पुढच्या स्टेक होल्डर्स होल्डर्सकडे जायच्या आधी इस्रायलचे जे प्राईम मिनिस्टर आहेत बेंजामिन नेतन्याहू यांच्यावर क्रिमिनल केसेस चालू आहेत, त्यामुळे त्यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते किंवा वॉरंट निघू शकतं. आणि ऑब्व्हियसली जर नेशन परपेच्युअल वॉरमध्ये असेल, वॉर लाईक सिच्युएशन असेल, तर ऑब्व्हियसली हा जो ही जी केस आहे ती बारगळ ठेवता येते, त्याला त्याला अंत अंत त्याला कन्क्लुजनकडे नेण्यामध्ये थोडासा वेळ लागतो. अशा प्रकारची पण एक संधी त्यांना उपलब्ध करायची होती. त्याचबरोबर जे पॉलिटिकल त्यांची जी स्टॅबिलिटी आहे ती पण खत संप समाप्त झालेली आहे. कारण इस्रायलमध्ये नेहमी कोॲलिशन गव्हर्नमेंट असतं तिकडे बऱ्यापैकी, त्यामुळे कोॲलिशनमध्ये पण थोडे मारामारी भांडाभांडी चालू आहे. त्या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी देशप्रेम किंवा पॅट्रियटिझम किंवा नॅशनल भावना जी आहे, पॅट्रियटिझम किंवा एक एकजुटीची भावना निर्माण करता आली नाही आणि हा जे हे जे आपले इंटरनल स्ट्राईफ काही इंटरनल इश्यूज आहेत ते जर आपल्याला बारगळत ठेवता आले तर ते करावं, यासाठी पण हे होऊ शकतं. त्याचबरोबर आत्ता जी बातमी आहे की बेंजामिन नेतन्याहू यांनी कोर्टामध्ये दोन आठवड्यांची मुदत मागितली होती नॅचरल सिक्यु नॅशनल सिक्युरिटीचे रिझन देऊन की हा जो ह्या ही जी सुनावणी आहे ती दोन आठवड्यांनी पुढे ढकलण्यात यावी, पण ते इस्रायली कोर्टाने ती सुनाव ती जी मागणी आहे ती रद्दबातल ठरवलेली आहे. आणि बेंजामिन नेतन्याहूंनी दुसरी एक मागणी परत टाकलेली आहे की नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू चालले असल्यामुळे सध्या इराणबरोबर जे प्रॉक्सी वॉर चालू आहे, गाझामध्ये जे इश्यू आहेत त्याच्यामध्ये नॅशनल सिक्युरिटीचे इश्यू असल्यामुळे मला दोन आठवड्याची मुदत मिळावी असं त्यांचा असं त्यांनी परत रिक्वेस्ट दुसरी रिक्वेस्ट केलेली आहे.
म्हणजे राजकीय अस्तित्व सांभाळण्याबरोबरच त्यांचा जो नॅशनल स्टेटेड ऑब्जेक्टिव्ह आहे त्याच्यावर कसं काम करता येईल यासाठी ही सगळी मंडळी झट झटताना दिसत आहेत. आता अमेरिकेचा जर विचार करायचा झाला तर अमेरिकन अमेरिकन इकॉनॉमी पहिल्यासारखी काम करत नाही आहे. त्यामुळे internal pressure, financial pressure, business pressure, commercial pressure खूप वाढत चाललं आहे आणि त्यामुळे सामाजिक प्रेशर वाढत चाललं आहे. आता याच्यामधून मार्ग काढण्यासाठी मी खूप चांगला व्हिडिओ पाहत होतो, इंटरव्ह्यू होता. त्या ग्रस्तांचं म्हणणं असं होतं की अमेरिकेमधली सिच्युएशन जी आहे, अमेरिकेला जर सुपर पॉवर म्हणून अजून पुढे राहायचं असेल तर ऑब्व्हियसली त्यांना काहीतरी खूप वेगळं करावं लागेल, जेणेकरून जी अमेरिकन जनता आहे ती बाकीचं सगळं विसरून जे राज्यकर्ते किंवा जो लीडर आहे त्याच्या मागे उभे राहतील आणि जो लीडर जो तो निर्णय घेईल त्याला सपोर्ट करतील. क्रुसेडची गरज असं त्यांचं म्हणणं होतं. America needs a crusade. आणि हे जे हे जे आत्ता चालू आहे इराणबरोबर, इस्रायलबरोबर, तो त्याचाच पार्ट असू शकतो. बरोबर, नाटोबरोबर पण जे त्यांचे संवाद चालू आहेत, घणाघाती संवाद, त्याच्यामध्ये पण बेसिकली सगळ्यांना एकत्र आणून काहीतरी अवाढव्य, काहीतरी बलाढ्य ट्रम्प साहेबांच्या महत्वाकांक्षेनुसार करता आलं तर अमेरिका जे आज हे जे डॉलरचं डिडॉलरेशन होतं जगाभरामध्ये, त्यानंतर फायनान्शियल कंडिशन ढासळत चालली आहे, त्यांचं लोन जे जो त्यांचा डिफॉल्ट आहे ते पण वाढत चालले आहेत. त्याचबरोबर बाकीच्या ज्या राष्ट्रांनी त्यांचे जे बॉन्ड्स खरेदी केलेले आहेत ते पण मार्केटमध्ये विकले जाऊ लागले. त्यामुळे हे जे इंटरनल प्रेशर वाढतंय त्याला अमेरिका सुपर पॉवर म्हणून जर टिकवायचे असेल तर ऑब्व्हियसली त्यांना जगभरामध्ये कुठे ते कोणत्या ना कोणत्या ठिकाणी मिलिटरी कॉम्प्लेक्स ज्यां त्यांचं जे आहे त्यांचे क्लायंट्स लागतात. त्यामुळे जेवढे युद्ध होतील, जेवढे संघर्ष होतील, तेवढे त्यांची जी इंडस्ट्री आहे, बिझनेस इकॉनॉमी, ती चालू राहते. त्यामुळे अमेरिकेमध्ये ट्रम्प साहेबांच्या स्वतःच्या राजकीय अस्तित्वाबरोबरच सामाजिक जे प्रॉब्लेम चालू आहेत किंवा आर्थिक प्रॉब्लेम चालू आहेत, राजकीय प्रॉब्लेम चालू आहेत, त्याच्यावर मात करण्यासाठी सगळ्यांना एका छत्री एका छत्रीखाली आणण्यासाठी, त्यांच्यावर एक छत्री अंमल ठेवण्यासाठी म्हणून पण असं हे जे ॲस्पिरेशनल किंवा कन्व्हिनियंट वॉर्स आहेत किंवा अशा गोष्टी करा करता येऊ शकतात, तर केल्या गेल्या आहेत इतिहासामध्ये, तो पण त्यांचा एक हेतू असू शकतो. आता त्यांनी आत्ताची सकाळची बातमी अशी होती की अमेरिकन प्रेसिडेंट असं म्हणतात की आपण इराणबरोबर त्यांचं जे civil nuclear project for civil use यासाठी तीस बिलियन डॉलर्स देण्याची त्यांची तयारी आहे. तीस बिलियन यू एस डॉलर्स म्हणजे साधारण आठ हजार पाचशे इंटू तीस, जवळजवळ दोन लाख पासष्ट हजार करोड ते इराणला द्यायला तयार आहेत, जेणेकरून अमेरिका डायरेक्ट देणार नाही, ऑब्व्हियसली जे गल्फ कंट्रीज आहेत त्यांच्या थ्रू त्यांना मदत करता येईल. पण फक्त याच्यामध्ये त्यांचं म्हणणं हेच आहे की जो न्यूक्लिअर प्रोग्राम तुमचा आहे तो सिव्हिलियन पर्पजसाठी पाहिजे. ऑब्व्हियसली हे म्हणण्याचा जरी मुद्दा असला तरी पण शेवटी अल्टिमेटली त्यांना तो कंट्रोल करायचा पूर्णपणे, not only nuclear project but also Iran as a state. त्यामुळे खोमेनी साहेब जेवढं लवकर जातील तेवढं त्यांचं बरं, त्या त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू असण्याची शक्यता जास्त आहे. तर हा झाला अमेरिकेचा. त्यानंतर युरोपियन किंवा ही जी राष्ट्र आहेत त्यांना याच्यामध्ये युरोपियन किंवा त्यांच्या आजूबाजूची राष्ट्र आहेत, त्यांचा आखातामधले राष्ट्र आहेत, आखातामधल्या राष्ट्रांचं बेसिकली राजेशाही बऱ्याच ठिकाणी आहे. त्यामुळे राजेशाही लोकांना ते पेट्रोल विकून पैसे कमवत असल्यामुळे विशेष करून इंडस्ट्री किंवा कॉमर्सवर त्यांचं लक्ष नसतंच. सौदी अरेबियाची एम बी एस ते करतायत, त्यांना डायव्हर्सिफिकेशन करायचं आहे.
कारण त्यांना माहिती आहे की येत्या वीस, पंचवीस, तीस, चाळीस वर्षामध्ये हे खनिज तेल संपल्यानंतर आपली जगावरची जागीरदारी कशी टिकवायची या दृष्टीने कतार पण काम करते. तर ह्या राजेशाही लोकांना अमेरिके अमेरिका नेहमी पाठबळ देते, आर्थिक असेल, प्रोटेक्शन असेल, त्याचबरोबर त्यांचे जे जागा आहेत त्याचा वापर करून घेते. मला वाटतं मी जसं सांगितलं चौदा ते सोळा आखातामधल्या ठिकाणी अमेरिकेचे तळ तळ आहेत, मग ते आर्मी असेल किंवा नेव्हल असेल किंवा एअरफोर्स असेल. त्यामुळे ह्या सगळ्या राज्यांना त्याच्यामध्ये हे जे या आखाती राष्ट्रांचे राजे आणि जी पब्लिक आहे त्यांच्यामध्ये डिस्कनेक्ट दिसून येतो आपल्याला. कारण या राजांचं म्हणणं असं आहे की पॅलेस्टाईनमध्ये किंवा गाझामध्ये जे काही चाललंय त्याच्यामध्ये ते काही बोलत नाहीत. आणि त्याचबरोबर इराणवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा पण त्यांनी काही इराणच्या बाजूने कोणतीही डायरेक्ट मदत वगैरे केलेली नाही आहे. परंतु पब्लिक जे आहे, पॉप्युलेशन जे आहे आखातामधलं, ते मात्र एका मुस्लिम राज्यावर एका मुस्लिम राज्यावर बाहेरचा कोणतरी आक्रमण करतोय, तो पण इस्रायल आणि अमेरिका, तर आपण एकत्र आलं पाहिजे, असं हे जे प्रेशर आहे ते त्या आखातामधल्या राज्यांमध्ये पण वाढत चाललेलं आहे. आणि त्याचा जो परिपाक होता, जेव्हा इराणनी कतारच्या त्या आण्विक अमेरिकन तळावर हल्ला केला तेव्हा इराण कतारचे जे राजे आहेत त्यांनी डायरेक्ट फोन करून ट्रम्प साहेबांना सांगितलं की तुम्ही हे थांबवलं पाहिजे, कारण आमच्या रा हे सगळं बाकीचं तुमचं राजकारण वगैरे ठीक आहे, पण जर जर आमच्या तळांवर, आमच्या राज्यावर हल्ला होणार असेल तो पण इराण हा कतारला मित्रराष्ट्र सम समजतो, त्यामुळे मित्रांमध्ये भांडणं न लागता आमच्या तळावर आमचे जे शांत आयुष्य चाललंय पेट्रोल विकून, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची गदा तुम्ही आणू नका, त्यामुळे हे सगळं बंद करा लगेच, आणि ते सीज फायर लगेच करण्यात आलं. तर अशा प्रकारची जे राजेशाही आणि पॉप्युलेशन, पब्लिक, कॉमन पॉप्युलेशन, साधे मँगो पीपल, आम आदमी, याच्यामधला जो डिस्प गॅप आहे त्याच्यामध्ये पण मिडल ईस्टमध्ये हे खूप मोठे इश्यू चालू आहेत. पण जो आम आदमी आहे तिथला तो पण आता प्रेशर टाकायला लागला आहे राजेशाहींवर किंवा किंग्सवर किंवा रुलर्सवर की तुम्ही काहीतरी याच्यामध्ये, इजिप्त फॉर एक्झाम्पल, तुम्ही काहीतरी याच्यामध्ये केलं पाहिजे, कारण एक इराणसारख्या राज्याला जर बाहेरून येऊन तुम्ही त्यांना धमकी देत असेल किंवा त्यांच्यावर आक्रमण करत असेल तर आपण शांत का बसलोय? त्यामुळे तो एक अँगल अतिशय महत्त्वाचा आहे. तिसरी, त्यानंतर तिस हे झालं तिसरा मिडल ईस्टचे राज्य राज्य. चौथा Europe, European Union. European Union युनियनला याच्यामध्ये स्वतःचा बिझनेस फायदा, कमर्शियल फायदा, तिथे आपल्याला काय विकता येईल, French for example, German for example, कोणत्या प्रकारचे वेपन्स, कोणत्या प्रकारची मॅन्युफॅक्चरिंग काय प्रकारे विकता येईल, आणि युके पण त्याच्यामध्ये आहे ॲम्बिशियस. त्या बेसिकली या या राज्यांचा जो हेतू असा असतो की प्रत्येक संघर्षामधून आपल्याला तिथे कसा वाव मिळेल, आपलं आपले स्वतःचे घोडे दामटवायला, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असतो. त्याचबरोबर जो त्याला जो मुलामा दिला जातो, त्या ते जे प्रेझेंट केलं जातं ते असं असतं की न्यूक्लिअर प्रोलिफरेशन ट्रिटीमध्ये तुम्ही इराण ऑलरेडी साईन सिग्नेटरी आहे. न्यूक्लिअर नॉन प्रोलिफरेशन ट्रिटी म्हणजे माझ्याकडचं न्यूक्लिअर ज्ञान जे आहे मी कोणालाही देणार नाही, त्याचबरोबर त्या न्यूक्लिअर ज्ञानाचा वापर फक्त सिव्हिलियन यूजसाठीच होईल.
तर I A any report दिल्यानंतर पण त्याच्यामध्ये मॅनिप्युलेशन झाल्यानंतर असं ठर असं इस्रायल आणि अमेरिकेला रिपोर्ट मिळाला. इटाली इटालियन जे I A एचे प्रमुख आहेत त्यांची त्यांनी जे गेले पंधरा वीस वर्ष I A E A G संस्था आहे ती जगभरामध्ये अण्वस्त्रांचा जो वावर किंवा वापर आहे त्याच्यावर कंट्रोल करण्याचा, त्याला मॉनिटर करण्याचं काम करते. आणि I A E जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष इराणच्या न्यूक्लिअर प्रोजेक्टवर पण काम करते, मॉनिटर करते. पण त्यांनी आत्तापर्यंत असं कधीच नव्हतं म्हटलं की न्यूक्लिअर एनरिचमेंट किंवा न्यूक्लिअर इराणची जी डेव्हलपमेंट आहे, प्रोग्रेस आहे, ती ॲटम बॉम्ब तयार करण्यापर्यंत झालेली आहे. त्याचा जो सध्याच्या मागच्या एक महिन्यामध्ये जो रिपोर्ट आला I एच्या इटालियन प्राईम प्रेसिडेंटने दिला होता, त्यांचं नाव विसरलो मी, तर त्यांच्या रिपोर्टवर आधारितच हा हल्ला करण्यात आला असं इराण आणि इस्रायलचं सॉरी इस्रायल आणि अमेरिकेचं मत आहे. त्यामुळे आई इराणचं म्हणणं असं आता असं आहे की तुम्हाला मी ॲक्सेस दिला, आय एचा आम्ही आम्ही नॉन प्रोलिफरेशन ट्रिटीचे सिग्नेटरी आहोत, तरी तुम्हाला तुमचं तुम्ही आम्हाला गेली पंधरा वीस वर्ष मॉनिटर करताय, तरी पण तुम्ही जर आम्हाला अशी चुकीची माहिती देणार, जगाला देणार असाल तर नॉन प्रोलिफरेशन ट्रिटीमध्ये आम्ही भा सहभागीच होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला ॲक्सेसच देणार नाही जेणेकरून इराणमध्ये न्यूक्लिअर प्लांट्समध्ये काय चाललं आहे हे तुम्हाला मॉनिटर करता येणार नाही, अशी सध्याची कंडिशन आहे. त्यानंतर बाकीचे जे हे झाले Iran, Iraq, Iran, Israel, America, European ने युरोपियन देश, आखाती देश, त्यानंतर जे महत्त्वाचे प्लेयर्स आहेत रशिया आणि चायना, मी इंडियाला त्यामध्ये घेणार नाही कारण आपण आतापर्यंत थंड आहोत, त्यामुळे इंडियाने त्याच्याबद्दल कोणाच्या बाजूने काही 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 बोललेलं कोण नाही, कोणाला सपोर्ट केलेलं नाही वगैरे वगैरे. डिप्लोमॅटिक जी रेडिओ सायलन्स ठेवलेलं आहे तेवढंच. त्याच्यामध्ये रशिया आणि चायनाला पण जसं अमेरिकेला वाटतं की आपण जगावर राज्य करावं, तसे रशिया आणि चायना हे पण त्याच दृष्टीने काम करताना दिसतात. चायनाची झेप ही रशियापेक्षा मोठी आहे आणि रशिया इराणपासून जवळ आहे. त्यामुळे ह्या जेव्हा हे सगळी मारामारी चालू झाली, जेव्हा इस्रायली विमानं इराण इराणमध्ये फर्स्ट टाइम घुसली बारा तेरा वर्ष दिवसांपूर्वी, त्या त्या दिवसापासून सातत्याने रशिया आणि चायना माल मसाला पुरवठा, चायनीज विमानं तेहरानमध्ये उतरतायत किंवा इराणियन एअरबेसवर उतरतायत, रडारचे जे सिग्नल असतात ते बंद करून, अशा प्रकारचं बरंच गेले दहा पंधरा दिवस चालू आहे. त्यामुळे जरी एका बाजूने इस्रायल अमेरिकेच्या थ्रू इराण इराणवर हल्ला करण्याचा किंवा त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असलं तरी पण टर्की असेल किंवा चायना असेल किंवा रशिया असेल, हे इराणला समोर अगदीच प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे सतत मदत करते. डिप्लोमॅटिक मदत, आर्थिक मदत, सामाजिक मदत, राजकीय मदत, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर जे प्रेशर टाकायचे जे काही व्हेन्यूज आहेत तिकडे सगळं तसा प्रयत्न होताना दिसतोय. कारण U N S C जे आहे सिक्युरिटी काउन्सिल, त्याच्यामध्ये पण रशियन जे किंवा चायनीज त्यांचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांनी हे सगळा मुद्दा व्यवस्थित मांडलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या लोकांना बेसिकली चाय जसं अमेरिकेला वाटतं की इराणवर आपला कंट्रोल असावा, अंकुश असावा, त्याचप्रमाणे रशिया आणि चायनाला पण असं वाटतं की इराणवर आपला अंकुश नसला तरी पण एक इक्वल पार्टनर म्हणून त्यांच्याकडे असलेली जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे किंवा त्यांचं जिओग्राफिकल लोकेशन आहे त्याचा आपल्याला कसा वापर करता येईल, अशा प्रकारे हे सगळे गोंधळ चालू आहे तसं म्हणता येईल. संघर्ष हा युद्ध नाही आहे कारण युद्ध अजून सुरू झालेलं नाही आहे. अनफॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली या या सिच्युएशनमध्ये जे आत्ता जरी सीज फायर चालू असला तरी पण कोणत्याही क्षणी भडका उडू शकतो. कारण या हे दोन्ही मंडळी, काही लोकांचं असं म्हणणं आहे, काही ऑब्झर्वर्स असं म्हणणं आहे की जो सीज फायर करण्यात आला तो या कारणासाठी करण्यात आला की इस्रायलमधले जे इंटरसेप्टर मिसाईल्स होते ते संपले होते, त्यांचा साठा संपला होता आणि तो रिप्लेनिश करण्यासाठी म्हणून हे सध्या वेळ घेण्यात आलेला आहे. बाईंग the time असं म्हणता येईल. त्याचबरोबर बाकीची जी मंडळी आहेत त्यांचे पण मोठ्या प्रमाणावर हालचाली जा सुरू झालेल्या दिसतात. इराण असेल किंवा अंतर्गत त्यांच्या ज्या हालचाली आहेत, इनरिच युरेनियमचे ट्रक्स आपल्याला नतान्ज, अश्फहान आणि तिसरा जो त्यांचा बेस आहे तिकडून जाताना फोर्डो, तिकडून जाताना आपल्याला दिसले. त्यामुळे जे काही मारामारी सध्या चालू आहे त्याच्यामध्ये अतिशय व्होलेटाईल अशी सिच्युएशन आहे. याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इस्रायली नेते आणि इराणियन नेते काय प्रकारचं स्टँड घेतात, किती मॅच्युरिटी दाखवतात, त्यावर पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत. अनप्रॉ अनफॉर्च्युनेटली प्रॉब्लेम असा आहे की न्यूक्लिअर बटन एकदा दाबलं गेलं की त्याचा रिटेक करता येत नाही किंवा त्याला रिट्रॅक्ट करता येत नाही. त्यामुळे तशा संघर्षाची जे एक अल म्हणजे अल गोर होते, बिल क्लिंटन साहेबांचे व्हाईस प्रेसिडेंट, त्यांनी एक अन अन इनकन्व्हिनियंट ट्रूथ नावाची डॉक्युमेंटरी केली होती. अतिशय चांगलं आहे, चांगली डॉक्युमेंटरी तुम्ही अवश्य पाहा. ती ग्रीन ग्रीन हाऊस वगैरे ग्लोबल वॉर्मिंगवर आधारित आहे. पण त्याचप्रमाणे कन्व्हिनियंट वॉर हा पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो, कारण हा जो वॉर आहे तो बऱ्याच लोकांना कन्व्हिनियंट ठरू शकतो. त्यामुळे हे युद्ध होण्याची शक्यता माझ्या वैयक्तिक मतानुसार जास्त आहे. कारण इस्रायल असेल, अमेरिका असेल, या लोकांना वॉरची गरज आहे, मिलिटरीली, कमर्शियली, पॉलिटिकली. कारण जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर या सगळ्या गोष्टींची, या परपेच्युअल वॉर चालू, मशीन चालू राहण्याची गरज असते. त्यामुळे हे इन हे कन्व्हिनियंट वॉर काही सुबुद्ध आणि बेटर सेन्स असलेले लोकच फक्त याला वाचू शकतील. आपल्याला आपल्याकडे फक्त आपला दृष्टिकोन हा फक्त ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या, एखादी गोष्ट घडल्यानंतर तिथल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी एका मीडियावर अवलंबून न राहता आपण जर मल्टिपल सोर्सेस कडून त्याची खातरजमा कर करू शकलो तर ऑब्व्हियसली आपल्याला बऱ्यापैकी माहिती मिळते. त्यामुळे अशा या ठिकाणी काय चाललंय सध्या, ज्या घडीला काय चाललंय, अमेरिका अतिशय कॉम्प्लेक्स सिच्युएशन आहे. मी जसं बोललो, अमेरिकेने तीस बिलियन डॉलरचं लालूच ऑलरेडी इराणला दिलेली आहे की तुम्ही जर आय एच्या अंडर तुम्ही परत येणार असाल, तुमचा इराणियन तुमचा न्यूक्लिअर प्रोजेक्ट जर तुम्ही सिव्हिलियन यूजसाठी करण्याची तुम्ही गॅरंटी देत असाल तर आम्ही तुम्हाला thirty billion dollars through Gulf countries मदत करू, दोन लाख पन्नास हजार किंवा दोन लाख पासष्ट हजार करोड. तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर कारण त्यांना इराणला ह हरवलं तरी पण इराणवर कंट्रोल पाहिजे. सी, रेजिम चेंज किंवा सिव्हिल न्यूक्लिअर डिसआर्मामेंट हा फक्त ऑब्जेक्टिव्ह नसून न्यूक्लिअर डिसआर्मामेंट नंतर, रेजिम चेंज नंतर इराणवर आपलं राज्य कसं राहील, थ्रू प्रॉक्सी असेल किंवा डायरेक्ट असेल, त्याचा आपल्याला तिथल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा, तिथल्या रिसोर्सेसचा फायदा कसा घेता येईल, त्याच्या जिओग्राफिकल लोकेशनचा आपल्याला फायदा कसा घेईल, हा सगळा गेम आहे याच्यामध्ये. आणि हे सगळं आपण अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समोरची बातमी कशी असली तरी त्याच्या मागची न सांगितलेली बातमी, रिडिंग बिटवीन the lines अतिशय महत्त्वाचे असतात. हा व्हिडिओ चॅनल मी यासाठीच डिस्कस तयार करतोय. माझा करिअरचा करिअर ड्रायव्हर जो आहे, करिअर ड्रायव्हिंग स्कूल, तो यूट्यूब चॅनल चालूच आहे. पण त्याचबरोबर करिअरमध्ये आपल्या करिअर म्हणजे फक्त प्रोफेशनल करिअर नसतं, त्याबरोबर पॉलिटिकल करिअर असतं, सोशल करिअर असतं, पर्सनल करिअर असतात.
त्यामुळे नॅशनल करिअर असतात. त्यामुळे ह्या सगळ्या सी आपण पगार जो कमवतो तो एका आपल्या आयुष्याचा एक छोटा भाग आहे. तुमच्या नंतर लक्षात येईल, जसं वय वाढतं तसं लक्षात येतं आपल्याला. पण जे तुम्हाला जेवढं लक्ष लवकर लक्षात येईल तेवढा त्याचा फायदा जास्त होतो. कारण तुम्ही मंडे टू फ्रायडे फक्त काबाड कष्ट करत असाल आणि सॅटर्डे संडे तुम्ही फिरत असाल, जस्ट एन्जॉईंग ट्रिप्स वगैरे, तर आजूबाजूला जे काय चाललं आहे त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट तुमच्यावर होईल. तोपर्यंत तुम्हाला काही कळणार नाही की आजूबाजूला काय चाललं आहे. तुम्ही स्पेसिफिकली I टीमध्ये असाल तर या सगळ्या गोष्टींचा आय टीच्या जॉबवर काय परिणाम होईल हे तुम्ही आय टीमधल्या लोकांना विचारा किंवा बाकीचे जे इंडस्ट्रीमध्ये लोक आहेत, नॉन I T industry, त्याच्यावर प्रेशर कसं येतं. जो डॉलर लिव्हरेजचा जो प्रश्न आहे, I N R U S D dollar डॉलरच्या लिव्हरेजवर जसे आपण आत्तापर्यंत राज्य केलं त्याच्यावर कसे प्रॉब्लेम व्हायला लागलेत. त्यानंतर बेंच पॉलिसी कशी चेंज झाली टी सी एसची, त्यानंतर एम्पॉ ते वॅकन्सी जनरेशन कशी थोडी स्थगित झालेली आहे किंवा प्रेशर टाकलेलं आहे किंवा ॲमेझॉनमधून कसे चाळीस पन्नास हजार लोकांना काढून टाकण्यात आलं आहे. हे सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला माहिती असेल तर येणाऱ्या आर्मॅगेडॉनची, येणाऱ्या संकटांची आपल्याला चाहूल लागते. कारण आपण जरी पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, साताऱ्यामध्ये, अहमदनगरमध्ये जॉब करत असू तरी पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे हे जे नवीन टेक्नॉलॉजीज आहेत, थ्री डी मॅन्युफॅक्चरिंग वगैरे, त्याचबरोबर हे जे पॉलिटिकल स्टंट चालू आहेत आपल्या आजूबाजूला, त्याचे डायरेक्ट परिणाम आपल्याकडे यायला आपल्याकडे यायला सुरुवातीला दोन चार पाच वर्ष लागायचे. आता मात्र ती अगदी एक दोन तीन चार पाच महिन्यामध्ये पण आपल्यापर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे काळजी घ्या. चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी भरपूर माहिती आपण लवकरात लवकर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, आठवड्याला दोन वेळा. धन्यवाद.